ओम श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत गुरुचरित्र. आज अध्याय तेरावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुवे नमः. श्री कुलदेवताय नमः. नामधारक सिद्धाच्या चरणांना वंदन करून म्हणाला, गुरुदेव, तुम्ही तर माझ्यासाठी संसार सागर तारक आहात. तुम्ही दाखवलेल्या ज्ञानप्रकाशाप्रमाणे शांत स्थिर झाले आहे. तुम्ही आत्तापर्यंत सांगितलेले श्री गुरुचरित्र अमृत सेवन करूनही माझी श्रवणतृषा अधिकच वाढलेली आहे. ती शमवण्यासाठी तुम्ही समर्थ आहात. ज्याने कधीही स्वप्नातही ताकसुद्धा पाहिले नाही, त्याला जर दुधाने भरलेले भांडे मिळाले तर त्याची जशी अवस्था होईल ना, तशी माझी अवस्था झाली आहे. महाराज, आपले माझ्यावर अनंत असे उपकार आहे. त्याची परतफेड मी जन्मजन्मी करू शकणार नाही. आपण मला ऐकण्याची माझी इच्छा आहे. श्री नरसिंह सरस्वतीविषयी मला आणखी विस्तारित सांगा. गुरुदेव नरसिंह सरस्वती प्रयागक्षेत्री असताना त्यांनी माधव सरस्वती दीक्षा दिली असे आपण सांगितले, पण पुढे ते सांगण्याची कृपा करा. नामधारकाची ही जिज्ञासा पाहून सिद्धांना अतिशय आनंद झाला आणि त्यांनी नरसिंह सरस्वतीचे सांगण्यास सुरुवात केली. ते म्हणाले, नरसिंह सरस्वतींनी प्रयागक्षेत्री माधव सरस्वतीस दीक्षा दिली. त्यानंतर काही काळ ते तेथेच राहिले. त्यांची ख्याती सगळीकडे पसरली. अनेकजण त्यांचे शिष्य देखील झाले. त्यांनी माधव सरस्वतीसह सात जणांना संन्यास दीक्षा देऊन त्यांच्यावर अनुग्रह हा केला. ते सर्व शिष्य मोठे प्रज्ञावान व स्वामीनिष्ठ होते. बाळ सरस्वती, कृष्ण सरस्वती, उपेंद्र सरस्वती, सदानंद सरस्वती, ज्ञानज्योती सरस्वती आणि सिद्ध असे ते सात शिष्य होते. शिष्यांना बरोबर घेऊन नरसिंह सरस्वती दक्षिण यात्रेला निघाले. अनेक तीर्थक्षेत्रांचे दर्शन घेत घेत ते आपल्या जन्मगावी म्हणजे कारंजास आले. ते आपल्या आई वडिलांना व भावंडांना भेटले. त्यांच्या आगमनाने सगळ्या गावाला अतिशय आनंद झाला. नृसिंह सरस्वती म्हणजे साक्षात श्री दत्तात्रेयच अशी सर्वांची दृढ श्रद्धा होती. लोकांनी आपल्या आपल्या घरी त्यांची मोठ्या भक्तिभावाने पूजा देखील केली. त्यांच्या आई वडिलांनीही मोठ्या भक्तिभावाने पूजा केली. आईला गतजन्माची आठवण झाली. आपण केलेली प्रदोष पूजा फळास आली असे तिला वाटले. ती आपल्या पतीला म्हणाली, मी गतजन्मी परत ज्ञानी व विश्ववंद्य असा पुत्र मला व्हावा अशी मी श्रीपाद वल्लभांना प्रार्थना केली होती आणि त्यांनी मला भगवान शंकराची आराधना व प्रदोष व्रत करण्यास सांगितले व तुझी इच्छा पूर्ण होईल असा आशीर्वाद देखील दिला होता.
तो त्यांचा आशीर्वाद या जन्मी सफल ठरला. श्रीपाद वल्लभांचा माझ्याच पोटी अवतार झाला होता. माधव व अंबा यांनी नृसिंह सरस्वतीच्या चरणी मस्तक ठेवून प्रार्थना केली, तू आमचा उद्धार कर. त्यांनी अशी प्रार्थना केली असता नृसिंह सरस्वती म्हणाले, पुत्राने संन्यास घेतला की त्याच्या बेचाळीस कुळांचा उद्धार होतो. त्यांना शाश्वत सत्य अशा ब्रह्मलोकाची प्राप्ती होते. त्यांच्या कुळात आणखी हे जन्म घेतात. जे कोणी जन्म घेतात त्यांनाही ब्रह्मलोकाची प्राप्ती होत असते. पूर्वी कोणी नरकात गेले असतील त्यांना देखील ब्रह्मलोकाची प्राप्ती होते. म्हणूनच मी संन्यास घेतला. तुम्हाला सुद्धा ब्रह्मपदाची प्राप्ती होईल. तुमचे पुत्र शतायुषी होतील. तुम्हाला पुत्र पौत्र पाहायला मिळतील. शेवटी तुम्ही काशी क्षेत्री देह ठेवाल. काशी क्षेत्री मुक्तिस्थान आहे. तुम्ही कसलीही चिंता करू नका. माधव आणि अंबा यांना रत्नाई नावाची कन्या होती. ती श्री स्वामी नरस नरसिंह सरस्वतींच्या पाया पडून म्हणाली, स्वामी माझा उद्धार करा. मी या संसार सागरात बुडाले आहे. संसारातील त्रिविध तापांची मला भीती वाटते. संन्यास घेऊन तपश्चर्या करावी असे मला वाटू लागले आहे. तिने अशी विनंती केली असता नृसिंह सरस्वती म्हणाले, स्त्रियांनी आपल्या पतीला शिवरूप मानून त्यांची सेवा करावी. त्यासाठी संसार त्याग करून संन्यास घेण्याची काही गरज नाही. वेदशास्त्र पुराणांनी हेच सांगितले आहे, म्हणून तू संसारच कर. श्रीगुरूंनी असे सांगितले असता रत्नाई म्हणाली, गुरुदेव, आपण त्रिकाल ज्ञानी आहात, भविष्यभूत सर्व काही जाणतात, म्हणून माझे प्रारब्ध काय आहे हे मला सविस्तर सांगण्याची कृपा करावी. रत्नाईने अशी विनवणी केली असता श्रीगुरू म्हणाले, तुला तपश्चर्या करायची असली तरी तुझे संचित पाप खूप मोठे आहेत व ते तुला भोगावेच लागणार आहे. तू पूर्वजन्मी एका गाईला लात मारली होतीस. तू शेजारच्या पतीपत्नींमध्ये भांडण लावून the less. या पापकर्मामुळे तुझ्या सर्व अंगाला कुष्ठरोग होईल. तुझा पती त्याग करून तपश्चर्येला जाईल. तुझे सर्वांग कुष्ठरोगाने नासेल आणि तुला माझे दर्शन पुन्हा घडेल. मग तू दक्षिणेकडे भीमा अमरजा संगमावरील गाणगापूर क्षेत्री जा. त्या संगमाला पापविनाशी तीर्थ असे देखील म्हणतात. त्या तीर्थात स्नान केले की तुझे सर्व पापे हे नष्ट होतील. तू पापमुक्त होशील. रत्नाईला असा उपदेश करून श्रीगुरू आपल्या शिष्यांसह दक्षिणेकडील त्र्यंबकेश्वर क्षेत्री गेले. तेथेच गोदावरी नदीचा उगम आहे. त्या तीर्थक्षेत्राचे महात्म्य फार मोठे आहे. पुराणात ते विस्ताराने सांगितले आहे. ते मी तुला थोडक्यात सांगतो, ते तू लक्षपूर्वक ऐक. असे सांगून सिद्धयोगी नामधारकाला गोदा महात्म्य सांगू लागले.
भगवान शंकरांनी गंगेला आपल्या जटा जटामुकुटात धारण केली होती. त्यावेळी गौतम ऋषीसह अनेक ऋषीमुनी तपस्वी त्र्यंबकेश्वर क्षेत्रात तपश्चर्या करत होते. ते सर्वजण उदरनिर्वाहासाठी भातशेती करत असत. एकदा त्या सर्वांनी विचार केला, भगवान शंकरांच्या मस्तकावरील गंगा क्षेत्री आणली तर शेतीला भरपूर पाणी मिळेल, त्यामुळे सर्व लोकांचे कल्याण होईल. पण ती गंगा कोण आणू शकेल? हे कार्य मोठे कठीण आहे. तेव्हा गौतम ऋषी भगवान शंकराचे परमभक्त आहेत, महातपस्वी आहेत, त्यांनाच हे कार्य करणे शक्य आहे. पण त्यांच्यावर काही संकट आल्याशिवाय ते हे काम करणार नाहीत असा विचार करून त्या ऋषींनी आपल्या योगबळाने दुर्वेपासून एक मायाही सवत्स गाय निर्माण केली व ती गौतम ऋषींच्या भात शेतात सोडली. तिला घालवून देण्यासाठी गौतमांनी दर्भाची एक काडी तिच्या दिशेने फेकली. अन्न ऋषींच्या योगबलाने त्या काडीचे शस्त्र झाले. त्या शस्त्राच्या आघाताने ती गाय तडफडून मेली. गोहत्या म्हणजे महापाप हे गौतमांच्या हातून घडले. त्यांनी अनेक अन्य ऋषींना त्याविषयी विचारले असता ते म्हणाले, तुम्ही गंगा नदीला पृथ्वीवर आणा, तिच्या पाण्यात स्नान केल्याशिवाय तुम्ही पापमुक्त होणार नाही. गौतम ऋषींनी ते मान्य केले, पण त्यांनी कठोर तपश्चर्या करून शंकरांना प्रसन्न करून घेतले. प्रसन्न झालेले शंकर हवा असेल तो वर माग असे म्हणाले. तेव्हा गौतम ऋषी म्हणाले, भगवंता, तुझ्या मस्तकावरील गंगा मनुष्याच्या पापक्षालनासाठी या त्र्यंबक क्षेत्री प्रगट कर. शंकरांनी तथास्तु असे म्हणून आपल्या मस्तकावरील गंगा अंशरूपाने त्र्यंबक क्षेत्री अवतीर्ण केली. गौतमाच्या तपश्चर्येने ती अवतीर्ण झाली म्हणून तिला गौतमी असे म्हणतात. गौतमी म्हणजेच गोदा, तिला दक्षिण गंगा असेही म्हणतात. या नदी स्नान केले असता मनुष्य पापमुक्त होते असे या नदीचे थोर असे महात्म्य आहे. माधवरान्य स्तवन करत म्हणाले, अहो जगद्गुरू, आपण साक्षात त्रिमूर्तीचा अवतार आहात. आपण लोकांना सामान्य मनुष्य वाटता, पण आपण खरोखर परमपुरुष जगज्योती आहात. आपण लोक उद्धारासाठी या भूमीवर अवतरला आहात. आज मला आपले चरण दर्शन झाले, मी खरंच कृतार्थ झालो. मानव माधवराण्यांनी केलेल्या स्तवनाने श्री गुरु प्रसन्न झाले आणि ते म्हणाले, तुझी तपश्चर्या सफल झाली, तुला ब्रह्मलोकाची प्राप्ती होईल. तुझी मानसपूजा करत आहे, तशीच करत राहा. तुला प्रत्यक्ष श्री दत्तात्रयांचे दर्शन घडेल याबद्दल जराही शंका धरू नकोस. माधवराण्यांनी असे आश्वासन देऊन श्री गुरु गंगा तीरावरील वासर ब्रह्मेश्वर क्षेत्री आले. त्यांनी सर्व शिष्यांसह गंगा स्नान केले. त्यावेळी पोटदुखीने अगदी त्रस्त झालेला एक ब्राह्मण नदीवर येऊन गडबडा लोळू लागला. पोटदुखीने तो अगदी कासावीस झाला होता. त्याला अन्न पचत नसे. अन्न त्याचा शत्रू झाला होता. त्यामुळे तो नेहमीच उपाशी असे. भोजन केले की त्याच्या पोटात वेदना सुरू होत असत. आत्महत्या करावी असे त्याला वाटत असे. तो कधीतरी महिना पंधरा दिवसांनी भोजन करत असे. आदल्या दिवशी महानवमीला त्याने मिष्टान्न भोजन केले होते. वेदना असह्य होत होत्या. त्यावेळी तो स्वतःशीच म्हणाला, आता जगण्यात काही अर्थ नाही. या वेदना सोसण्यापेक्षा गंगेत जीव द्या. अन्न हा प्राण, अन्न हे जीवन असे म्हणतात, पण अन्नच माझा वैरी झाले आहे. आता जगणेच नको, आता मेलेलेच बरे, असा विचार करून त्याने पोटाशी दगड बांधून जीव देण्यासाठी गंगेत प्रवेश केला. भगवान शंकरांचे स्मरण करून तो म्हणाला, मी भूमीला भार झालो. मी आयुष्यात कसलाही परोपकार केला नाही, कुणालाही अन्नदान केले नाही. यापूर्वीच्या जन्मात मी जे कर्म केले त्याचेच हे मी फळ भोगतो आहे. मी ब्राह्मणाच्या तोंडाचा घास हिरावून घेतला, गोहत्या केली, कुणाचा तरी विश्वासघात केला, पुंज अर्धवाट केली, गुरूंची निंदा केली, आईवडिलांची अवज्ञा केली, म्हणून मला हे दुःख भोगावे लागत आहे. किंवा मी ब्राह्मणाचा अपमान केला असेल, दारी असलेल्या अतिथीला अन्न दिले नसेल, कुणाची तरी शेताला आग लावली असेल, आई वडिलांचा त्याग केला असेल, या पापामुळेच मला या जन्मी हे दुःख भोगावे लागत आहे, अशी त्याने खूप आत्मनिंदा केली. आता आत्मे आत्महत्येशिवाय तरोनापाय नाही असा विचार करून तो नदीच्या पाण्यात गेला. श्रीगुरूंनी त्या ब्राह्मणाला पाहिले. त्यांनी आपल्या शिष्यांना पाठवून त्या ब्राह्मणाला बोलवून घेतले. श्रीगुरू त्याला म्हणाले, अरे, आत्महत्या हे महापाप आहे. तू कशासाठी आत्महत्या करत आहेस? मला सगळे काही सांग. त्या ब्राह्मणाने आपल्या पोटदुखीबद्दल सर्व काही सांगितले. ते सर्व ऐकताच श्रीगुरू म्हणाले, तू कसलीही चिंता करू नकोस. तुझे दुखणे गेले समज. माझ्याजवळ त्याच्यावर औषध आहे. आता तू पोटभर जेवू शकशील. तुझे पोट दुखणार नाही. कसलीही शंका धरू नकोस, घाबरू नकोस. हे ऐकताच त्या ब्राह्मणाला अगदी हवेसे वाटले. याच वेळी तेथे एक ब्राह्मण आला आणि तो ग्रामाधिकारी होता. श्री गुरुला वंदन करून म्हणाला, आज आपले दर्शन झाल्याने मी पावन झालो. श्री गुरूंनी त्यांची विचारपूस केली तेव्हा तो म्हणाला, मी कैवण्यनग्रगोत्री आपस्तंभ शाखेचा ब्राह्मण असून माझे नाव सायंदेव आहे. मी कळंगची गावाचा रहिवासी असून पोटासाठी सेवा चाकरी करतो. मी एका यवनाकडे चाकरी करीत असून एक वर्षापासून गावाचा अधिकार म्हणून काम करतो. आज आपले दर्शन झाले, मी धन्य झालो. आपणच विश्वाचे तारक आहात. आज आपल्या दर्शनाने माझे जन्मन जन्मांतरीचे पाप नाहीसे झाले. ज्याच्यावर आपला अनुग्रह होतो तो हा संसार सागर तरून जातो. गंगा मनुष्याचे पाप नाहीसे करते, चंद्र ताप नाहीसा करतो.
कल्पवृक्ष दारिद्र्य नाहीसे करतो, परंतु एक परंतु एका सद्गुरूच्या दर्शनाने या तिन्ही गोष्टी नाहीशा होतात. सायंदेवाचे असे स्तवन केले असता श्रीगुरु प्रसन्न झाले. ते म्हणाले, सायंदेवा, हा ब्राह्मण पोटदुखीने अगदी बेजार झाला आहे. तो आत्महत्या करण्यास निघाला होता, पण मी त्याला थांबवले. त्याला खूप भूक लागली आहे. त्याला तुझ्या घरी ने व त्याला उत्तम भोजन दे. यावर सायंदेव म्हणाला, महाराज, मी याला भोजन दिले आणि त्याचे प्राण गेले तर ब्रह्महत्याचे पाप मला लागेल. श्री गुरु म्हणाले, तसे काहीही होणार नाही, तू चिंता करू नकोस. मी सांगितले तसेच कर. ते अन्न खाल्ल्यानेच हा व्याधीमुक्त होईल. सायंदेव म्हणाले, स्वामी महाराज, आज तुम्ही माझ्या घरी भोजन करावे अशी माझी फार इच्छा आहे. श्रीगुरूंनी ते आनंदाने मान्य केले. सायंदेव आपल्या घरी गेला. पोटदुखी असलेला ब्राह्मणही त्यांच्याबरोबर गेला. सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, नामधारका, त्याचवेळी आम्हीही तेथेच होतो. श्रीगुरु भिक्षेसाठी म्हणून निघाले. ते कबूल केल्याप्रमाणे आपल्या शिष्यासह सायंदेवाच्या घरी गेले. सायंदेवला त्याच्या पत्नीला अतिशय आनंद झाला. त्यांनी श्रीगुरूचे स्वागत करून त्यांची यथासांग षडोपचार पूजा केली. त्यांच्याबरोबर आलेल्या सर्व शिष्यांनाही वंदन केले. त्यांच्या भक्तिभावाने प्रसन्न झालेल्या श्रीगुरूंनी सायंदेवांना आशीर्वाद दिला. तुम्हाला उत्तम दीर्घायुष्य संतती प्राप्त होईल. तुमच्या वंशाची वृद्धी होईल. तुमच्या वंशात गुरुभक्तीची परंपरा कायम राहील. या वरदानाने सायंदेवास व त्याची पत्नी जावई यांना अतिशय आनंद झाला. त्यांनी श्रीगुरूंना, त्यांच्या सर्व शिष्यांना व त्या पोटदुखी असलेल्या ब्राह्मणाला सुग्रास भोजन दिले. श्रीगुरूच्या आज्ञेने तो व्याधिग्रस्त ब्राह्मणही पोटभर जेवला आणि श्रीगुरूच्या कृपा आशीर्वादाने ताक्षणी व्याधीमुक्त झाला. हे पाहून सर्वांना मोठे आश्चर्य वाटले. सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले, नामधारका, सूर्योदय झाला असता अंधार शिल्लक राहील का? श्री गुरु गुरु दत्तात्रयांची कृपा झाली असता मनुष्याचे पाप, ताप, दैन्य, दुःख राहीलच कसे? गुरुकृपा झाली असता मनुष्याचे जन्मांजन्मांतरीचे सर्व दोष नाहीसे होतात. ग्रंथकार सरस्वती गंगाधर श्री गुरुचरित्र विस्ताराने सांगत आहे. ज्याला आपले कल्याण असे वाटते त्याने ते श्रद्धापूर्वक एकाग्र चित्ताने श्रवण करावे. जे कोणी श्री गुरुचरित्र भक्तिभावाने श्रवण करतील त्यांना कोणतेही दुःख भोगावे लागणार नाही. त्यांना सर्व सुखांची प्राप्ती होईल. हे एक त्रिवार सत्य आहे. अशा रीतीने गुरुचरित्रातील श्री गुरूंचे कारंजा नगरी कारंजा नगरी अभिमान व प्रिपोदर व्यवस्था निवारण नावाचा अध्याय समाप्त. श्री गुरु दत्तात्रेय नमस्तु. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.